शिंदे साहेबाला
सगळ्या महिला बहिणी म्हणून आम्ही गुरु नानक साहेबांना साखर टाकण्यासाठी आलो की आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्रीच्या नेतृत्वाखाली बरेच काही लाभ बायकांनी घेतलेले, त्यासाठी परत मुख्यमंत्री पद आम्हाला Eknath Shinde हवा आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री पद द्यावी अशी आम्ही एवढ्या महिलांचा पाठिंबा आम्ही घेऊन तिथं साखर देण्यासाठी आलेलो आहोत. जय महाराष्ट्र.
हा बोला.
आज तुम्ही गुरुद्वारा येथे माथा टेकण्यासाठी आलात, नेमकं कशासाठी आला होता?
मराठी में बोलू क्या?
हा, नेमकं कशासाठी आला होता तिथं, काय सांगा? हा, बोला बोला बोला.
जो
2 मिनिट मराठीत बोलू. हा, बोला.
मैं रंजीता चौहान, यहाँ पे गुरुद्वारे को माथा टेकने को आए हैं. अर्चना गुरुद्वारे में करे हम पूरे लेडीज. आम्ही सर्वजण महिलांनी मुख्यमंत्री सीएम Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री व्हावे म्हणूनच आम्ही इथं एकत्रित झालेलो आहोत आणि गुरुद्वारामध्ये मत्था टेकण्यासाठी आलेत आणि गुरुची अर्चना ते सर्वजण आम्ही महिलांनी मिळून केलेले आहे तिथं. कारण एकच आहे आमचं आणि मुख्य उद्देश एकच आहे की फक्त Eknath Shinde आमचे मुख्यमंत्री व्हावे महाराष्ट्राचे, म्हणून आम्ही इथं महिलांनी पूर्ण जमून अर्चना केलेली आहे गुरुद्वाऱ्यामध्ये. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, तुम्ही आता या ठिकाणी गुरुद्वारात दर्शन घेतलं आणि कशासाठी आला होता तुम्ही, काय सांगा?
आम्ही गुरुद्वाराला
बढिया.
नानक गुरु साहेबांना साखळ घातलो की आम्हाला लेक लाडकी योजनेचे लाभ भेटले, सिलेंडर भेटले आणि प्रत्येक वर्षाला 3 सिलेंडर सवलती भेटल्यात. लेक लाडकी योजनेचे 15,000चे आता 2100 रुपये केले मुख्यमंत्री साहेबांनी. अशी आशा आहे आमची लाडकी लेक बहिणीची की परत मुख्यमंत्री आम्हाला लाभावा, एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे. आणि एवढी आम्ही तळमळीनं एवढे महिला साखळ घातलं गुरु नानक साहेबांना आणि मुख्यमंत्री पद भेटावं एकनाथ शिंदेला आमची मागणी आहे.
लाडके Eknath Shinde भाऊला आमचे 100% आमचा प्रतिसाद आहे. लाडके भाऊ आलेत आणि मुख्यमंत्री त्यांनीच व्हायला पाहिजे. याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांचा विजय असो, Eknath Shinde भाऊचा विजय असो.
आता हे तुमचं नाव काय आहे? आज या ठिकाणी तुम्ही आराधना करण्यासाठी आला होता, नेमकं काय आराधना केली, काय सांगाल? कारण या ठिकाणी दर्शन घेतल्याच्या नंतर गुरु गोविंद सिंग आशीर्वाद देतात असे आख्यायिका.
अच्छा. नमस्कार, मी ज्योत्स्ना यादव वसल्ली आणि इथून सगळ्या महिला या वेगवेगळ्या ठिकाणाहून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आहे ना पुन्हा सीएम पदावर आणण्यासाठी, निवडून पुन्हा तिथून आणण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे, साकडे घातलेले आहे गुरुद्वाऱ्यामध्ये आणि गुरुद्वाऱ्यामध्ये येऊन गुरु साहेबांना अरदास घातलेली आहे की त्यांनी पुन्हा आपल्या लाडक्या भावाला लाडक्या बहिणींसाठी निवडून मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा हे करावं. आपली सगळ्या महिलांसाठी त्यांनी म्हणजेच आपल्या लाडक्या भावांनी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांवरून 2100 रुपये केले आणि वर्षातून 3 सिलेंडर त्यांना फ्री मध्ये केले. अजून असे आता नवीन योजना असं ऐकण्यात येत आहे की जी निराधार योजनेच्या बायका असतात त्यांना त्यांनी ती वाढवून देण्यासाठी पण घोषणा केली असं ऐकून आहोत आम्ही सध्या. मग महिलांना एवढ्या सोयी देत असताना मग तेच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजेत पुन्हा. आणि 5 वर्ष काय, आम्हाला 10 वर्ष काय, नेहमीसाठी ते जरी असेल तर आम्ही नेहमीसाठी खुश राहू, आमची अशीच इच्छा आहे. आणि आमचे भाऊ लाडके पुन्हा एकनाथ भाऊ येणार.